बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावाचे सरपंच santosh deshmukh यांचं अपहरण करून हत्या करण्यात आली. या प्रकरणाने संपूर्ण महाराष्ट्र हादरला. राजकारणात देखील मोठमोठ्या घडामोडी घडत आहे. दररोज नवनवे खुलासे होत आहे. यामध्ये आता गोट्या गीते हे नाव समोर आलंय. या हत्या प्रकरणातील मुख्य संशयित आरोपी वाल्मिक कराड हा सध्या तुरुंगात आहे. वाल्मिक कराडसाठी याच गोट्या गीतेने एक पोस्ट केली आहे. मात्र त्या रीलच्या कॅप्शनने राजकीय नेते मंडळींचं देखील लक्ष वेधलंय. अण्णा माझे दैवत सदैव सोबत असं रील त्यानं इंस्टाग्राम वर पोस्ट केलं होतं. हे रील व्हायरल झाल्यानं खरं तर या गोट्या गीतेची चर्चा सुरू झाली. आता हा गोट्या गीते नक्की कोण आहे, त्याच्यावर किती आणि कुठले गुन्हे दाखल आहेत याची माहिती देणारी पोस्ट राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी केली आहे. तसंच धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्या जवळचा तो आहे का असा प्रश्नही त्यांनी विचारलाय. कोण आहे गोट्या गीते, त्याच्यावर कोणते गुन्हे दाखल आहेत, बघूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वैष्णवी, तुम्ही बघत आहात time Maharashtra. Valmik Karad C B I कोठडीत असतानाच त्याचे समर्थक आता सोशल मीडियावर त्याच्या समर्थनार्थ पोस्ट करत असल्याचं समोर आलंय. बीडच्या गोट्या गीतेने अशीच एक पोस्ट सोशल मीडियावर टाकल्यानं सध्या अनेकांचं लक्ष इथे वळले आहे. अण्णा माझे दैवत सदैव सोबत असं एक रील त्याने इंस्टाग्रामवर टाकले आहे. त्याची ही पोस्ट प्रचंड व्हायरल झाली आहे. गोट्या गीतेवर बीडमध्ये अनेक गुन्हे दाखल असून काही गंभीर गुन्हेही त्याच्यावर दाखल आहेत. पुण्यातही त्याच्यावर गुन्हा दाखल आहे. गोट्या गीते नेमका कोण आहे? तर परळी मतदारसंघातील बूथ क्रमांक दोन हजार एक मध्ये बोगस मतदान करतानाचा व्हिडिओ विधानसभा निवडणुकीच्या काळात व्हायरल झाला होता. हे बोगस मतदान करतानाची व्यक्ती म्हणजे गोट्या गीते. मतदान केंद्र ताब्यात घेऊन मतदारांच्या केवळ बोटावर शाई लावून त्यांना बाहेर पाठवायचं आणि गोट्या आपल्याला पाहिजे असलेल्या उमेदवारासमोरच बटन दाबायचा, हे सर्व काही पोलिसांच्या देखत घडल्याचं परळीचे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार राजेसाहेब देशमुख यांनी सांगितलं होतं. आव्हाडांनी आपल्या पोस्टमध्ये याचा संदर्भ दिला आहे. ज्ञानोबा मारुती गीते असं गोट्या गीतेचं खरं नाव आहे. वाल्मिक कराडचा तो राईट हँड असल्याचं सांगितलं जातं. परळीतील नांदगौळ या गावाचा तो रहिवासी असून सराईत गुन्हेगार आहे. गेल्या पंधरा वर्षापासून त्याच्यावर परळीसह परभणी, लातूर, बीड, पिंपरी चिंचवड इथे अनेक गुन्हे दाखल आहेत. तो अख्खा महाराष्ट्राला बंदुका पुरवतो असल्याचं सांगितलं जात आहे. बीडमध्ये अनेकांच्या कमरेला दिसणारी बंदूक या गोट्या गीतेनंच पुरवल्याचंही सांगितलं जात आहे. वाल्मिक कराड सोबत या गोट्या गीतेनं अनेक गुन्हे केले आहेत. त्याच्यावर तब्बल तेवीस कोर्ट केसेस दाखल असल्याचं कोर्टाच्या वेबसाईटवरून स्पष्ट होतं.
गीतेवर नेमके कुठले आणि कुठे गुन्हे दाखल आहेत? तर पहिला, देहू येथील तुकाराम महाराज संस्थानातील संत तुकाराम महाराजांच्या मंदिरातील चांदीचा मुखवटा एक वर्ष दोन हजार आठ रोजी चोरी झाला होता. या चोरी प्रकरणातील गोट्या गीते प्रमुख आरोपी होता. पिंपरी चिंचवड एका प्रकरणात केलेल्या कारवाईत पिस्तूल विकणाऱ्या आंतरराज्यीय टोळीचा पर्दाफाश केला होता. यामध्ये पंधरा पिस्तूल आणि आठ जिवंत काडतुसे जप्त करण्यात आले होते. यातही गोट्यावर गुन्हा दाखल होता. काळेवाडी पोलीस स्टेशनमध्ये त्याला ठेवलं होतं. याच वर्षी बीडच्या केज तालुक्यातील युसुफ वडगाव पोलीस ठाण्यात त्याच्यावर हत्या प्रकरणाचा गुन्हा दाखल झाला होता. परळी शहर आणि ग्रामीण भागात चोरी आणि घरफोडीचे अनेक गुन्हे गोट्या गीतेवर दाखल आहेत. परभणी जिल्ह्यामध्ये चोरी घरफोडीच्या गुन्ह्यांमध्ये त्याला अटक करण्यात येऊन तुरुंगात स्वानगी करण्यात आली होती. तर तुरुंगातून हा गोट्या गीते पळून गेला होता. लातूर जिल्ह्यामध्ये रेणापूर इथे त्याच्यावर चोरी, दरोडा, घरफोडी असे अनेक गुन्हे दाखल आहेत. दोन हजार सतरा मध्ये त्याला झोपडपट्टी दादा विरोधी कायद्याअंतर्गत तडीपारही करण्यात आलं होतं. तर असे अनेक गुन्हे गोट्या गीतेवर दाखल आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.